नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 1.12 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीला मिळणार वाढीव पगार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. दिवाळीपूर्वी पगारात वाढ होण्याची घोषणा झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईपासून काहीसा दिलासा मिळेल. अर्थ मंत्रालयाच्या सूत्राकडून नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार दिवाळीच्या मुहूर्तावर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होण्याची घोषणा केली जाऊ शकते. अनेक वर्षापासून वाढीव मागणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्यात येणार आहे. केंद्र सरकारी कर्मचारी त्यांचे मूळ वेतन किमान 26,000 रुपये असावे अशी मागणी अनेक दिवसापासून करत आहेत. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातही हा मुद्दा मांडण्यात आला होता. मात्र त्यावेळी सरकारने त्यावर ठोस कारवाई केली नव्हती. पण येत्या दिवाळीपूर्वी केंद्र सरकारकडून पगारात वाढ केल्याची घोषणा केली जाऊ शकते. पगारात किती वाढ होऊ शकते? मीडिया रिपोर्टनुसार येत्या दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात 20% ते 35% पर्यंत वाढ होऊ शकते. म्हणजेच लेव्हल 1चा पगार सुमारे 34,560 रुपयापर्यंत पोहोचू शकतो, तर लेव्हल 18चा पगार 4.8 लाख रुपयापर्यंत जाऊ शकतो. वाढत्या महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांसाठी ही वाढ मोठा दिलासा देणारी ठरू शकते. आठव्या वेतन आयोगाची निर्मिती. भारतात आतापर्यंत 7 वेतन आयोग स्थापन करण्यात आले आहेत. त्यापैकी पहिला वेतन आयोग 1946मध्ये स्थापन करण्यात आला होता. सर्वात अलीकडील म्हणजे सातवा वेतन आयोग 28 फेब्रुवारी 2014 रोजी स्थापन करण्यात आला होता. आता आठव्या वेतन आयोगावर चर्चा सुरू झाली असून त्याच्या फाईल्स तयार केल्या जात आहेत. देशातील सुमारे 1.12 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या आयोगाचा थेट लाभ फायदा होणार आहे. या वाढीबाबत सरकार लवकरच अधिकृत घोषणा करेल अशी बातमी समोर आली आहे. धन्यवाद.